नवाबभाईंबद्दल माझ्या मनात नेहमी प्रेम, आदर आणि आस्था आहे. हे मी आज नाही, गेले म्हणजे गेले अनेक वर्ष बोलते. त्यांच्या फॅमिलीत मग कोर्ट असेल, ते हॉस्पिटलमध्ये असतील किंवा जेलमध्ये असतील, मला मी नेहमीच त्या फॅमिलीबरोबर ओपनली राहिलेले आहे. कालही होते, आजही आहे आणि उद्याही राहील. त्यांच्या लढणाऱ्या लेकी आहेत, त्या लढतायत, त्यांच्याबरोबर मी ताकदीने राहणार. एकच गोष्ट मला वाईट वाटते की ज्या नवाबभाईंची लेक तुम्हाला सही करून तुमच्या या सरकारमध्ये चालते, जे नवाबभाई तुम्हाला काउन्सिल हॉलमध्ये, असेंब्लीमध्ये निवडून आल्यावर तुम्हाला चालतात, एरवी तुम्हाला सगळे नवाबभाई चालतात, ह्यांच्या सोयीप्रमाणे ह्यांच्या स्ट्रॅटेजीमध्ये नवाबभाई बसत नाहीत म्हणून नवाबभाईंचा विक्टिमायझेशन चाललेलं आहे, हे चुकीचं आहे. माझं म्हणणं आहे मतभेद असणं ठीक आहे, एक स्ट्रॅटेजी म्हणून असू शकते, पण स्ट्रॅटेजी करताना नवाबभाई आणि त्याच्या कुटुंबाचं जी बदनामी आणि खच्चीकरण चाललंय हे अयोग्य आहे. इतकंही गलिच्छ राजकारण करू नये की स्वतःच्या स्वार्थासाठी एका कुटुंब उद्ध्वस्त करण्याचं पाप हे महाराष्ट्राच्या राजकारणात कधीही झालेलं नाही. त्याच्यामुळे नवाबभाई सोयीप्रमाणे तुम्ही त्यांचा वापर करता आणि नवाबभाईंच्या आणि त्यांच्या कुटुंबाचं सोयीप्रमाणे खच्चीकरण, बदनामी ही जी चाललेली आहे, हे षडयंत्र जे चाललेलं आहे हे खूप दुर्दैवी आहे आणि हे कुठल्याही सुसंस्कृत समाजाला योग्य नाही. किती राजकारण तुमचं चालू राहील, एक निय-, नियम कायद्याने देश चालतो ना, कुणाच्या मनमर्जीने नाही चालत. देश फक्त आणि फक्त भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानानेच चालला पाहिजे.